आज मी तुम्हाला साड्या fall beading कशा करायच्या ते दाखवणार आहे. साडीचे ब्लाऊज पीस आपण कसे कट करणार आहोत, म्हणजे बीडिंग करताना आपल्याला साडी व्यवस्थित सरळ येण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. या साड्या आहेत, काही साड्या व्यवस्थित करता येतात, पण ज्या अशा साड्या असतात त्यांचे ब्लाऊज पीस काढून बीडिंग करणं जरा अवघड जातं आणि fall लावायलाही या साड्या व्यवस्थित होत नाहीत. तर fall लावण्यासाठी मी आज व्यवस्थित कसे fall लावले जातील ते दाखवणार आहे. या सगळ्या साड्या मी आत्ता fall beading करणार आहे. ब्लाऊज पीस काढून ठेवते एका साईडला. हे पहा, याचे ब्लाऊज पीस पण शिवायचे आहेत. एका दिवसात एवढे ब्लाऊज पीस होणार नाहीत शिवून, पण fall beading मी एका दिवसात करणार आहे या साड्यांची. ह्या जवळजवळ 15 साड्या आहेत. ह्यांचे ब्लाऊज पीस काढून ठेवते. कट कसं करायचं ते आता दाखवते तुम्हाला. हे आता मी साडी मोजून घेतलेली आहे. याच्यात ब्लाऊज पीस पण सेमच आहे. जर सेम ब्लाऊज पीस नसेल तर तुम्ही साडीची असं ब्लाऊज पीस मोजून घेऊ शकता. 80 सेंटीमीटर हा ब्लाऊज आपल्याला लागतो साडीतला असेल तर. आता इथे आपण कट करणार आहोत. हे 80 सेंटीमीटर आपण बरोबर मोजून घेतलेलं आहे. इथे 80 सेंटीमीटर येतं, तिथपासून आपण आता हे कट करणार आहोत. आता ही साडी कॉटनची आहे, त्याच्यामुळं त्याला काही करायची गरज नाही. सरळ फक्त अशी कैची पकडायची आणि हे सरळ कट करत न्यायचं. कैची हलवायची नाही आणि कापडही हलवायचं नाही, फक्त असं कट करत न्यायचं. बरोबर सरळ लाईन येते. कापड मागे पुढे ओढायचं नाही, काही नाही, फक्त कैची आणि आपला हात हा सरळ ठेवला पाहिजे. इकडे अशी कैची काढायची नाही किंवा मागे पुढे करायची नाही, सरळ कैची फक्त चालवत राहायचं. हे बरोबर लाईनमध्ये सरळ येतं. आता हे 80 सेंटीमीटर आपण याचा ब्लाऊज पीस काढलेला आहे आणि हे असं उभं करून पण पाहू शकता तुम्ही, असं ही सरळ लाईन येते अशी. आता याही साईडला आपण कट करूया. हा पदराचा भाग आहे, इकडे पदराला बॉर्डर आहे याच्या. हे आता मी ब्लाऊज पीस काढून घेतलेला आहे आणि हे आपल्याला सरळ करण्यासाठी आपण अगोदर असं बघूया कोस आहे का साडीला. हे बरोबर मध्ये पकडायचं असं आणि हे बरोबर बघायचं. हे असं केल्यानंतर इकडे कोपरा निघतोय, इकडे नाही निघत म्हटल्यानंतर हे आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. मग इकडचं आहे ते थोडंसं वरती केलं मी, आता बघितलं तर इकडे बरोबर येते. म्हणजे हे जी लाईन आहे ती इकडे बरोबर अशी झाली पाहिजे, अशी काठाला काठ लागला पाहिजे पुढचा आणि मागचा, आणि इकडचाही काठाला काठ लागला पाहिजे. आता इकडे कापड कमी राहिले आणि इकडे जास्त राहिले, म्हणजे या साडीला कोस आहे, त्याच्यामुळे आपल्याला कटिंग करताना पण कोस हा घालवायचा आहे. म्हणजे खालच्या साईडला कापड जास्त कट होणार आहे आणि वरच्या साईडला कमी कापड कट होणार आहे. मग आपण आता हे असं साडी अंथरून घ्यायची व्यवस्थित, साडी सरळ अंथरून घ्यायची आणि हे लाईनवर सरळ बघायचं आपण. आता ह्या साईडला आपली कमी साडी येणार आहे आणि खालच्या साईडला जास्त साडी कट होणार आहे. हा ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे, ते होल होल आहेत, त्या होलवर मी कट करते. आपण कॉटनची जशी साडी करतो तशीच ही पण कट करायची आहे, हलवायची नाही साडी, फक्त कैची पुढे पुढे घेऊन जायचं आणि मागे आपला हात असा ठेवायचा जेणेकरून कापड हलू नये. हे पहा, थोडंसं जास्त खालच्या साईडला गेलेलं आहे, वरच्या साईडला कमी गेलेलं आहे. आणि हे असं उभं राहून पण बघायचं साडी, हे अशी सरळ आली पाहिजे. थोडा जर कोस अजून थोडासा वाटला तर खालचा कोस अजून थोडासा कट करून घ्यायचा, पण आता हा मला वाटत नाहीये. आता आपण बीडिंग करूया. इकडे आता आपण सगळे ब्लाऊज पीस काढून घेतलेले आहेत साड्यांचे. साड्यांना दोन्ही साईडने कटिंग करून घेतलेले आहे, ते मी fall पण घेतलेले आहेत. हे धुवून वाळवून फक्त उशीखाली ठेवायचे, म्हणजे त्याची घडी मोडतात आणि साडी धुतली नंतर तरी ते गोळा होत नाहीत fall, त्याच्यामुळे मी नेहमी धुवूनच लावते fall. कॉटनचे घेते, पॉलिस्टर असेल तर धुवायची गरज लागत नाही, पण हे कॉटनचे असल्यामुळे मी नेहमी fall धुवूनच लावते. इथे मी आता बीडिंगचा फूट घातलेला आहे, हे आता थोडंसं फोल्ड करायचं, हे डबल फोल्ड केलेलं आहे आणि आता बीडिंग करूया आपण. सुरुवातीला थोडंसं मागं पुढं करून घ्यायचं. आता हे आपण असं कापड वर उचलून पकडायचं आणि हे मागं खेचत राहायचं.
हे काठ जाड असल्यामुळे थोडंसं असं सरळ येते शिलाई, नंतर मग गोट होतो आपला तयार. फक्त असं थोडंसं उचलायचं आणि मागं खेचत राहायचं, आपोआप ते गोट तयार होतं. हे पहा किती सुंदर असा गोट आलेला आहे, इकडूनही पाहू शकता. लास्टला आपण हे थोडंसं फोल्ड करायचं असं, म्हणजे ते आतमध्ये जातं, बाहेर कोपरा येत नाही. आणि थोडंसं परत एकदा शिलाई मारून घ्यायची, म्हणजे फिक्स होतं ते. आणि पाहू शकता तुम्ही गोट किती सुंदर आलेला आहे, एकसारखं असं. कटिंग जर व्यवस्थित असेल तर व्यवस्थितच येतं. मेन साडी तुमची कटिंग व्यवस्थित झाली पाहिजे. आता आपण साडी कट करून घेतलेली आहे व्यवस्थित. उलटं सरळ बघायचं आणि थोडंसं हे फोल्ड करायचं अगोदर, असं डबल फोल्ड करून घ्यायचं. सुरुवातीला चेक करायचं बरोबर बसले का नाही शिलाई. हे पहा व्यवस्थित आता पॅक झालेलं आहे आपलं. आता आपण बीडिंग करून घेऊया पूर्ण. आता हे शेवटचं टोक आहे ते थोडंसं आपण असं फोल्ड करणार आहोत आतल्या साईडला, दिसत असेल तुम्हाला. आणि हे असं पकडायचं. हे पहा किती व्यवस्थित आलेली आहे आपली बीडिंग. दोन्ही साईडने पाहू शकता तुम्ही, एकदम बारीक अशी, त्याच कलरचा धागा आहे त्याच्यामुळे ते दिसत पण नाही आहे. पाहू शकता तुम्ही एकदम बारीक असे आलेले आहे आणि सरळ पण आलेले आहे. पाहू शकता तुम्ही, अजिबात वाकडं तिकडं झालेलं नाही आहे. पूर्ण साडी आपली सरळ आलेली आहे. याच प्रकारे मी सगळ्या साड्यांना आता बीडिंग करून घेते आणि नंतर fall लावणार आहे. fall तुम्हाला मशीनवर लावायचं असेल तर मशीन वर पण लावू शकता किंवा हाताने पण लावू शकता. आता मी ह्याला हातावर लावणार आहे. हे सगळे 15 साड्यांचे fall मी आता धुवून वाळवून घेतलेले आहेत. इस्त्री करायची गरज नाही. आता हे कॉटनच्या साड्यांचे fall लगेच लागले जातात, पण ज्या अशा साड्या असतात किंवा हे असं बॉर्डर लावलेली असते त्या साड्यांना fall लावणं थोडं कठीण असतं. ते मी आज कसं लावायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी मी हा fall मॅचिंग घेते आणि हे बाजूला ठेवते. हे सगळे fall मी लावणार आहे.
काही मशीनवर लावणार आहे, काही हाताने लावणार आहे. काही लोकांना आवडत नाही मशीनवरचं, पायाला लागतं ते हाताने सांगतात, तर त्यांचे मी हाताने लावणार आहे आणि बाकी मशीनवर लावणार आहे. मशीनवर पटकन होतात, हाताने थोडा वेळ लागतो. हे पहा, आता हे थोडंसं असं फोल्ड करायचं कापड, साडीचं कापड सोडून द्यायचं एक आणि चार बोटं, आणि इथपासून आपण fall लावणार आहोत. हे एवढं पुरेसं होतं, इथपासून आपण fall लावणार आहोत. हे असं fall पलटी करून घेतलेलं आहे थोडंसं. आता इथे मी डबल धागा घेतलेला आहे, सुईत गाठ मारून घेतलेली आहे. अगोदर आपण fall आहे त्याच्यात सुई घुसवून याच्यात पण घुसवून असं एक गाठ मारून घ्यायची. दिसत असेल तुम्हाला, म्हणजे हे फिक्स होतं, अजिबात fall निघत नाही. आणि हे इथपर्यंत असं तिन्ही पण व्यवस्थित पकडायचं, असे थोड्या थोड्या अंतरावर हे करून घ्यायचं. दिसत असेल तुम्हाला तर हे पहा. आणि बारीक टाका घ्यायचा, म्हणजे ते fall लावले असं कळतच नाही अजिबात. आता इथे मी परत एक गाठ मारणार आहे, एक टाका घेऊन, म्हणजे ते आपलं जे fall पलटी करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित फिक्स होणार. अशी सुईत धागा घालवायचा आणि एक गाठ मारून घ्यायची. आता हे fall फक्त आता असं पकडायचं आपण इथे आणि पटापट पटापट असं टाके मारत न्यायचे. हे पहा, एक टाका मारला, एक दोन तीन, असे सुईत जेवढे बसतील तेवढे छोटे छोटे टाके मारायचे. फक्त सुई आपल्याला इकडे दिसली पाहिजे एवढाच टाका मारायचा, जास्त मोठा टाका मारायचा नाही. आणि हे असं सुई भरली की ओढून घ्यायचं धागा आणि हे असं करायचं, एकदा हात फिरवायचा ह्याच्यावर असा, म्हणजे ते व्यवस्थित बसलं जातं, दिसत नाही. आता साडी ही आपण अशी करायची, तुम्ही हवं तर असं असं करून हातात घेऊ शकता साडी, म्हणजे पटपट होतं ते. हाताने पण fall अगदी पटकन होतं, फक्त असं टेक्निक हवी आहे तुम्हाला. हे आता इथपर्यंत आपण याच धाग्याने लावणार आहोत.
प्रत्येक वेळेस असं करायचं. सुई पूर्ण भरलेली असते त्याच्यामुळे खेचला जातो धागा, त्याच्यामुळे हे एक हात फिरवायचा आणि परत सुई भरून टाके मारायचे. फक्त हे असं हात इथे धरायचं आपण आणि पुढे पुढे सरकवत न्यायचं. एकदम फास्ट होतं हे. मशीन नसेल तरी तुम्ही स्वतःचं fall तुम्ही स्वतः लावू शकता या पद्धतीने. आता ही ते आपण हे असंच पकडायचं आहे, हे फोल्ड आहे ते फोल्ड असंच ठेवायचं आहे. धागा पण आता संपलेला आहे धागा आपला. हे पहा, हे आता व्यवस्थित fall लावून झालेला आहे इथपर्यंत. आता मी धागा हा काढते आणि या कलरचा धागा लावते बॉर्डरच्या सारखा, कारण ह्याच्यावर हा धागा दिसणार आहे, त्याच्यामुळे मी दुसरा धागा घेते. आता हे व्यवस्थित असं गाठ मारून घेते 2-3 वेळा. आता मी या कलरचा धागा घेतलेला आहे, आपण हा पण डबलच घेतलेला आहे. आता त्याच प्रकारे हे जरा जाड आहे ते वरच्यावर केलं तरी चालतं, पण आपण पूर्ण घुसवते मी नेहमीच, कारण परत कधीच हे fall निघू नये म्हणून मी वरपर्यंत असे टाके घेते. आतल्या आत घेतले तरी चालतात, फक्त वरच्यावर असे तुम्हाला पटकन होईल म्हणून, पण शक्यतो असे पूर्ण बाहेरपर्यंत घ्या, म्हणजे बाहेरच्या साईडला पण दिसली पाहिजे सुई अशी. अंतर याचं टाक्यांचं कमी घ्यायचं, म्हणजे fall कधीच निघत नाही. अगदी शिलाई मशीनवर शिलाई केल्यासारखाच हा fall टिकतो. या पद्धतीनं तुम्ही जर केलं तर कधीच तुम्ही बाहेर देणार नाही fall लावायला, स्वतःचं स्वतः fall लावाल. अगदी 15 रुपयात fall लावून होतं, 50-60 रुपये देण्याची पण गरज लागणार नाही तुम्हाला.
हे पहा, अजिबात दिसत नाही धागा कुठेच तुम्हाला दिसतोय का त्याच कलरचा घेतल्यामुळे. आणि टीप पण बघा किती बारीक आहे. आता हे सगळं मी fall लावून घेते याच प्रकारे. आता झालेला आहे आपला fall. शेवटी आपण जसा अगोदर फोल्ड केला तसाच इथे पण फोल्ड करून घेणार आहोत. धागे वगैरे निघाले असतील तर कट करून घ्यायचे. आणि इथे आता गाठ मारून घ्यायची व्यवस्थित लास्टला. 2-3 वेळा सुई धागा घालून अशी फिक्स करून घ्यायची. हे पहा, आता मी हे धागा तोडते. एकदम व्यवस्थित fall लागलेला आहे पूर्ण. आता मेन आपलं या साईडने वरच्या साईडने fall गोळा होतो, त्यासाठी कसा लावायचा ते साडी आपण ही सरळ अगोदर हे करून ठेवूया. अशी सरळ ठेवायची साडी. आणि तुम्हाला जर जास्तच वाटत असेल तर ह्या सरळ अशा पिना लावून घ्यायच्या एक थोड्या थोड्या अंतरावर. तर याच साड्यांना अशी गरज असते. कॉटनच्या साड्यांचे fall पटकन लागले जातात, अजिबात इकडे तिकडे हे होत नाहीत. ह्याचे पण होत नाहीत, पण तुम्ही जर नवीन असाल आणि इकडे आपण काठ लावलेले आहे या साडीला, त्याच्यामुळं हे थोडंसं गोळा होण्याचे चान्सेस असतात, म्हणून ही ट्रिक वापरायची. साडी इकडे आपली सरळ आली पाहिजे, साडी अजिबात इकडे असा घोळ नाही झाला पाहिजे हे पिना लावताना. साडी ही अशी आपण जेव्हा हे इकडे ओढतो तेव्हा साडी पण ही इकडे ओढली गेली पाहिजे, इथे असं घोळ नाही झाला पाहिजे साडीचा, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे लावताना आता इथे पहा तुम्हाला दिसत असेल थोडासा खेचल्यासारखं झाले इथे, म्हणून परत हे साडी सरळ करून पिन लावून घ्यायची. हे पहा, एवढ्या थोड्या थोड्या अंतरावर मी पिना लावून घेतलेल्या आहेत. आता ही इकडे आपण आता लावायला सुरुवात करूया. इथे मी डबल धागा घेतलेला आहे सुई. आता इथे गाठ मारायची आपण.
आणि हे टेबलला खाली लागू नये म्हणून मी पाटी घेते. स्लेट तुमच्याकडे असेल तर किंवा पाट वगैरे काही ताट घेतलं तरी चालेल, फक्त ते सरळ असावं. आता ह्याच्यावर आपण इथे ही सुई भरून असे धागे घ्यायचे आणि फक्त हात असा फिरवायचा. आता इथे मी हा जो कॉर्नर आहे तिथे मी गाठ मारणार आहे, म्हणजे आपली साडी कधीच निघत नाही, फाटत नाही किंवा धागा तुटत नाही. या कोपऱ्यावर एक गाठ मारून घ्यायची, म्हणजे जरी धागा कुठला तुटला तरी फरक पडत नाही आपल्याला, साडी निघत नाही कधीच. fall साडीचा एकदम पॅक होऊन जातो. आता परत ते जे आपण fall पलटी केलेलं आहे तिथपर्यंत हे डबल धाग्यानेच घ्यायचं. तुम्ही पूर्ण पण डबल धागा वापरू शकता, पण त्याची गरज लागत नाही. सिंगल धाग्यात पण fall व्यवस्थित राहतो आपला. हे व्यवस्थित आता आपण गाठ मारून घेऊया. सिंगल धाग्यातच मी आता fall लावणार आहे आणि किती पटपट लागला जातो पहा. साडी पकडायची पण गरज लागत नाही, फक्त एकदा हाताने असं फिरवत राहायचं. साडी पुढे गेली की हे साडी पण आपण अशी पुढे घ्यायची. साडीला fall लावताना फक्त साडी आपली सरळ राहिली पाहिजे समोर, अशी तिरकी किंवा अशी तिरकी झाली तर मग fall गोळा होतो. त्याच्यामुळं साडी समोर सरळ साडी राहिली पाहिजे, एवढंच लक्षात ठेवायचं. कुठल्याही प्रकारच्या साडीला याच प्रकारे फक्त साडी समोर सरळ ठेवायची आणि सरळ असं लावत न्यायचं. प्रत्येक टाचा आपण खालचा घेतो त्याच्यात साडी आलीच पाहिजे. आपण पिन लावलेली आहे ते बरोबर असं सरळ येते, अजिबात इकडे तिकडे जात नाही साडी. कितीही सळसळीत साडी असू द्या तुमची, कितीही बॉर्डर असू द्या, वर्क असू द्या, कधीच गोळा होणार नाही fall. आणि कितीही धुतल्या साड्या तरी fall हे आकसलं जात नाही, कारण आपण fall धुवून लावतो. कॉटनचं fall, पॉलिस्टर fall धुवायची गरज लागत नाही.
हे पहा, हे बरोबर आपलं अजिबात साडी गोळा न होता सरळ fall लागवता आलेला आहे. इकडेही तुम्ही पाहू शकता किती सुंदर टाके आलेले आहेत. अजिबात गोळा झालेला दिसत नाही तुम्हाला कुठेच. एकदम मस्त असा fall लागलेला आहे. अर्धा fall आता जवळजवळ होत आलेला आहे आपला. इथेही तुम्ही पाहू शकता व्यवस्थित fall लागलेला आहे. अजिबात इथे जरी पलटी झालेलं असलं कापड तरी fall लावताना अजिबात साडीला पलटी झालेलं नाही आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी पूर्ण लावून घेते. हे पहा, आपण पिना काढत आणि हे लावत नेलेलं आहे. आता ही शेवटची पिन पण मी काढून ठेवते. अगदी 5 मिनिटात आपलं fall लावून होतं. हे पण सरळ आपलं आलेलं आहे आणि इकडेही कुठं घोळ आलेला नाही आहे. हे आपण fall डबल केलेला आहे, त्याच्यामुळं खाली साडीचा कपडा येतोय का नाही ते व्यवस्थित लक्ष द्या. आता हे आपण परत डबल करणार आहोत धागा आणि इथे गाठ मारणार आहोत. या कोपऱ्याला गाठ मारून घ्यायची व्यवस्थित. हे पहा, इथं परत फिक्स करून घेतलं आपण, जसं इकडच्या कोपऱ्याला फिक्स केलेलं गाठ मारून तसंच इथे पण फिक्स केलेलं आहे. आणि आता इथे डबल धाग्याने आपण फिक्स करूया, म्हणजे fall अजिबात निघत नाही आपला. इथे आपण गाठ मारून घेऊया. हे पहा, आता इथे गाठ मारून घेतलेली आहे मी. पाहू शकता तुम्ही साडी fall आपला कसा लागलेला आहे. अजिबात कुठेच गोळा झालेला नाही आहे. तुम्ही इकडूनही पाहू शकता, इकडूनही पाहू शकता, एकदम व्यवस्थित fall लागलेला आहे. दिसत असेल तुम्हाला. टाके पण किती आपले व्यवस्थित आलेले आहेत आणि कुठेच आपला fall गोळा झालेला नाही आहे. एकदम बारीक अशी व्यवस्थित fall लागलेला आहे. इथेही तुम्ही पाहू शकता, इकडे आपल्या फोल्ड झालेली होती तरी पण इकडे अजिबात गोळा झालेली नाही आहे साडी.
एकदम व्यवस्थित आलेला आहे. इकडचा कोपरा इकडचा कोपरा व्यवस्थित बसलेले आहेत आणि दिसताना पण fall हा तुम्हाला अजिबात कुठे गोळा झालेला दिसणार नाही. कितीही साडी तुमची स्लीक सिल्क असू द्या किंवा सळसळीत असू द्या किंवा वर्कवाली असू द्या, अजिबात तुमचा fall गोळा होणार नाही. आता ही पण आपण बीडिंग केलेली आहे याही साडीचा. ही तर काय एकदमच सोपी आहे, याला काहीच जास्त कष्ट करावे लागत नाहीत. या साड्यांना पटकन होऊन जातात. पाहू शकता तुम्ही पूर्ण. आता याला पण मी fall लावणार आहे. बीडिंग करून सगळ्या साड्या झालेल्या आहेत आपल्या याच प्रकारे. या प्रकारे तुम्ही fall लावा.